नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना शुभ संध्याकाळ. तर आज मी खूप खुश आहे, कारण माझ्या आज दोन्ही मुली नातवंड येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर बारके जावई पण येणार आहेत. त्यामुळे माल माझी स्वयंपाकाला सुरुवात झाली आहे. आज स्पेशल मेनू बनवणार आहे. मटर पनीरची भाजी, कांदा भजी, आंबरस, चपाती, भात. आता आमच्या घरी आठ दिवस नुसता दंगाच दंगा. दिवस कुठं उगावला आणि कुठं मावाळला कळणार पण नाही. तीन नातवंड आहेत, पण दहा नातवंडांच्या सारखा दंगा करतात. मी त्यांचीच वाट बघते. आता सहा वाजायला आलेत, अजून काय आली नाहीत. जावई त्यांना सोडून माघारी जाणार आहेत. ती आल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. मटर पनीरची भाजी बनवायसाठी मसाला तयार करते. थोडंसं तेल टाकून कांदा गुलाबी रंगावर भाजून घेतला आहे. मुठभर लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. अर्धा इंच आलं चिरलेलं घालणार घालणार आहे. दोन मोठे टोमॅटो चिरून घेतले. मुठभर कोथिंबीर चिरून घेतली. आता ही सगळं दोन मिनिट भाजून घेऊया. तर बघा, एकीकडे भाताचा कुकर लावलाय आणि एकीकडे मटर पनीरची तयारी चालली. बघा, आता हे सगळं दोन मिनिट भाजून घेतलंय. आता गॅस बंद करते आणि हा सगळा मसाला थंड झाल्यावर मिक्सरला पाणी न घालता बारीक वाटून घेणार आहे. आता मसाला भाजलेल्याच कढईत तेल घालणार आहे. तेल थोडं जास्त घालणार आहे. त्यानंतर आता हा वाटलेला मसाला घालणार आहे. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजून घेणार आहे. मसाला अगोदर भाजलाय, त्याच्यामुळं मसाला लगेच भाजला जातो. तर बघा, थोडासा मसाला भाजत आला की इथं मी पनीर टिक्का मसाला घेतलाय. ही पॅकेट आम्ही कॅन्टीनमधनं आणतो आणि हा मसाला घातल्यावर पनीरची भाजी खायला खरंच छान लागते. त्यानंतर इथं मी प्लेन लाल मिरची पावडर घालणार आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर घातली, कारण मी जास्त भाजी बनवणार आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घालणार आहे.
इथं मी अर्धी वाटी दुधावरची साय आणि थोडंसं दूध घेतलंय. आता हा मसाला या दुधामध्ये मिक्स करायचा आहे आणि मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला बघा चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय आणि मसाला लाल भडक दिसतोय. आता इथं मी ग्रीन पीस घेतलेत, ग्रीन पीस घालणार आहे. पनीरचे पीस घेतलेत, पनीर घालणार आहे. आणि दोन मिनिट ह्या मसाल्यामध्ये ग्रीन पीस आणि पनीर भाजून घेणार आहे. दोन मिनिट चांगलं भाजून घेतलं की याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातलं की ग्रीन पीस पटकन शिजतात आणि भाजीला रंगसुद्धा छान येतो. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. मीठ घालायचं राहिलं. आणि आता मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची. झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं की भाजीला रंग येत नाही. बिना झाकण ठेवताच मीडियम गॅसवर भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे रंग छान येतो. किती वेळ मी वाट बघत होती, आल्या माझ्या पोरी. टिबी.
हाय.
ही दुसरी. हाय कर की, हाय कर की. चिंग्या चिंग्या या, चिंग्या या, चिंग्या या. चिंगीला आलं की पहिला झुलाच पाहिजे असतो. झोक्या बसायचे ना. ये ना बाबडे, ये ना बाबडे, इकडे की चिंगे, ये की की ये ना, ये ना, ये ना चिंगे, ये ना
आजी काय म्हणते कार्तिकी?
चिंगे, ये ना चिंगे, चिंगे चिंगे.
पडशील. आजी काय म्हणते बघ, आजी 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 काय म्हणते?
बस जाऊ दे. शिवड्या या, ह्याला घे. हम्म. चिंगी काय आत येणार नाही आता ती झुल्यावरनं. आली. हाय कर की, हाय कर की, हाय. कसलं भारी आहे.
हो का?
मला पाय मारते.
खूप पाणी देतेस का
पाय
मला पाय मार.
म्हणजे?
मारते ना, पाय मारते ना माव.
तिला माहित.
छान वाटते साडी.
स्मिताला तो कलर छान दिसतो, लय छान दिसतो तिला ते कलर.
लय भारी वाटलं हो. जेवढ्या साड्या साड्या तेवढ्या ही साडी छान हो.
होय, आणि मी म्हटलं बाद झालं आता, बाद करायची.
तांबे ठेव.
मोबाईल बघायचा.
तर बघा इकडं आपली मटर पनीरची भाजी तयार झाली आहे. अगदी बारीक गॅस करून भाजी शिजायला ठेवली होती आणि छान घट्ट भाजी झाली. मस्त वास येतोय, रंगसुद्धा छान आलाय. पोरींची माया वेगळीच असते ना. आल्या की मला कामं करू लागत्यात. मला म्हणल्या तू तुझी बाकीची कामं कर, आम्ही चपात्या लाटून घेतो. मग माझी भजी बनवायची बाकी होती, त्या चपात्या लाटत होत्या आणि मी भजी बनवून घेत होते. जावयांना जेवण करून जायचं होतं म्हणून पोरींनी आणि मी मिळून स्वयंपाक पण पटकन करून घेतला आणि आमच्या ह्यांना आणि जावयांना जेवायला ताट केलं. जेवणामध्ये आंबरस, चपाती, भजी, भात, मटर पनीरची भाजी एवढा मेनू बनवला आणि तळणसुद्धा तळून घेतलं, कारण आंबरस चपाती भजीसोबत तळण खायला छान लागतं. जावयांना जेवताना दाखवलं नाही आणि व्हिडिओमध्ये पण दाखवलं नाही, कारण एखाद्याला आवडतं एखाद्याला आवडत नाही.
ही आणि त्या दोघींना वाटून तुला काहीच नाही.
जावई जेवण करून गेल्यानंतर ते मग आम्ही मोबाईलमध्ये
जास्त तुला आहे का शिवराज? जास्त नाही, ती फालतू लाड नाही.
मुली आणि नातवंड थोडा वेळ हॉलमध्ये गप्पा मारत बसलो.
मोबाईल काय ते मोबाईलमध्ये टीव्ही अशी एकदम अशी बिघाडल्यागत दिसते या.
नातवंडांची भांडणं चालली होती.
का द- का दिसत नाही?
बऱ्याच दिवसातनं घरामध्ये किलबिलाट चालला होता.
ए चिंगे, चिंगे काय टोचती गालाला? ए
टोचत नाही ते आपली अशी करते.
हो टोचतो फोटो आहे.
फोटो फोटो.
तुम्हाला कसं घर घर अगदी चांगलं चिव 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 चाव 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 झालंय. <laughs> ए जेव.
स्मिताला
हं?
ते नाही, ते नाही तुझे.
स्मिता सकाळी तू ठेवलं होतं ना?
यच यच.
हो,
काल का कधी ठेवलं होतं?
काय
ह्या डान्स करत होत्या
लागली ना.
हो
आणि मी मागणे व्हिडिओ काढला होता.
नाही नाही, मामाचं घर कसं होतं?
मामाचं घर कसं होतं.
हा, त्याचा वय काल पाठवलं होतं.
नको दादा कर लावायचा आला की आपल्याकडे.
ए तू जेव, ह्यांना घेऊन मग आम्ही मग जेवतो.
स्मिता स्मिताचं ते लहानपणी मला तो लाल शर्ट आणि
हो
आणि हे
ती.
राज ती लय जोरात लागतं.
त्याला हो.
तुम्ही फक्त खेळायचं चांगलं,
तू फक्त बेल्ट न मार खाणार आहेस आता.
चव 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 झाले. मी तर शांततेसाठी आली तर इथं डबल.
नाही तर तू आपल्या मामाकडं जा सारखा, त्या दोघी खेळतेल्या.
हा, जवरती शिवराज ती पैसे दाखव मामाला
तू आपला सारखा मामाकडं.
ही ही दोघी चांगल्या खेळतात.
जा.
एक मिनिट, ह्याला आणला कशाला?
दादा.
कलर लावायचा.
ह्याला बाबांच्या पैसे राहायचं होतं, इथं आणला कशाला?
नाही, त्याला चिंगी मावपाशी यायचं होतं.
खोलवडीत हो, खोलवडीत राहायचंच होतं, आमच्या
त्याला चिंगी,
तो
इथं नव्हतं राहायचं.
हा,
म्हणला की इथं नाही.
माव चिंगी म्हणून आलाय.
मग ते कशाला भांडण होतं त्याच्यावर? होय होय.
काय
मला डॉल पाहिजे.
डॉल पाहिजे, डॉल दिसली,
ए, दूध पिते, दूध पिते, दूध
डॉल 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 डॉल.
डॉल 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 डॉल, तुझी डॉल कुठे आहे?
दूध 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 पिते मम्मी.
राहू दे. नाही मी कटाळायची, मी ह्यांच्यावर खेळायला नाही कटाळ.
पोरींच्या बर गप्पा, नातवंडांच्या बर खेळून झालं तोपर्यंत साडेआठ वाजले आणि साडेआठ नंतर मग आम्ही तिघीजणी जेवायला बसलो. नातवंड पण जेवायला बसली. आज खरंच लय भारी वाटत होतं. दीपवाळीत पोरी दोन तीन दिवसच येतात, पण उन्हाळ्यात पोरांना सुट्ट्या असल्यामुळं जास्त दिवस येतात. दहा बारा दिवसच राहतात, पण दहा बारा दिवस कसं कुठं जात्यात कळतच नाही. रोज आम्ही तिघंच असतो, त्याच्यामुळं लय शांतता असते.
तीन राऊंड झाले जेवणाचं. पाहुणे जेवण गेले, जावई जेवत असताना मी काय व्हिडिओ केला नाही. एखाद्याला आवडतं, एखाद्याला नाही आवडत. तर या सगळेजण जेवण करायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.